नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदर श्रीकृष्णाची गवळण. खोड्या करीतो ग भरल्या बाजारी, खोड्या करीतो ग भरल्या बाजारी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. असा कसा यशोदे ग तुझा नंदलाला, असा कसा यशोदे ग तुझा नंदलाला, आम्हा गवळणीचे बहु केले हाल, आम्हा गवळणीचे याने बहु केले हाल. असा नटखट तुझा श्रीहरी, असा नटखट तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. खोड्या करीतो ग भरल्या बाजारी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. भरल्या बाजारी रस्ता अडवितो, चोरून दही दूध आमचे ग खातो. भरल्या बाजारी रस्ता अडवितो, चोरून दही दूध आमचे ग खातो. खडा मारतो हा माठावरी, खडा मारतो हा माठावरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. खोड्या करीतो ग भरल्या बाजारी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. एका जनार्दनी भोळी मी राधा, दह्या दुधाचा माझा ग धंदा. एका जनार्दनी भोळी मी राधा, दह्या दुधाचा माझा ग धंदा. मागून माझी वेणीच ओढली, मागून माझी वेणीच ओढली, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी. खोड्या करीतो ग भरल्या बाजारी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी, तुझा श्रीहरी.